सौ नंदुरकर ताई हे थोडक्यात दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ही आपल्या भारताची भूमी, ही आपल्या महाराष्ट्राची भूमी, ज्या भूमीला आपण संतांची आणि महापुरुषांची भूमी म्हणतो, आणि या अशा भूमीमध्ये आज आपल्या समोर आपण सर्वांनी हे ऐकलं आहे की आज आपल्या एका बहिणीवर, एका मुलीवर, एका छोट्याशा 4 वर्षाच्या चिमुकलीवर आज एवढा अत्याचार होत आहे, तर ही कुठेतरी दयनीय आहे आपल्यासाठी आणि निंदनीय आहे. आज आपल्याला माहिती आहे की ज्या ज्या महापुरुषांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, माँसाहेब जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, ज्यांनी स्त्रीच्या उद्धारासाठी संपूर्ण आयुष्य वाहून नेलं. आणि आज आमची ही छोटीशी बहीण आणि ही छोटीशी मुलगी जिच्यावर एवढा अतिप्रसंग घडला की ज्यावेळेस संपूर्ण गावाच्या समोर, म्हणजे या लोकांच्या डोळ्याच्या समोर हा अतिप्रसंग झाला, आज हे एवढे सगळे त्या घटनेचे साक्षीदार आहेत. तर माझं प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हे म्हणणं आहे की जे आपले तिथे PI असतील, जेव्हा हे त्यांच्याकडे मदत मागायसाठी गेले किंवा FIR दाखल करायसाठी गेले, तर हे एवढे साक्षीदार त्यांना दिसले नाहीत का? मग हे लोक आज इथपर्यंत आलेले आहेत, तेव्हा त्यांनी यांचं का बरं ऐकून घेतलं नाही? आणि या पीडितेला आज तिने कंप्लेंट केल्यानंतर त्या लोकांना आजही ते मोकाट आहेत. म्हणजे आजही जो अत्याचार या छोट्या ताईवर घडलेला आहे, तो आज म्हणा किंवा उद्या म्हणा, आपल्या कोणत्याही महिलेवर, आपल्या छोट्याशा चिमुकलीवर, हे छोटीशी इथे बाळ आहे, तिच्यावर केव्हाही होऊ शकतो. आणि याचसाठी ह्या सगळ्या माता भगिनी, हे सर्व गावकरी मंडळी एकत्रित आली, कारण यांना न्याय मिळवून देण्यासाठी. आणि आपण बघतो की कोणाच्या तरी प्रेशरमध्ये, कोणाच्या तरी दबावाखाली हे अधिकारी लोक काम करत नाही, परंतु याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आपण आपल्या देशाला आपण म्हणतो की भारत माझा देश आहे, भारतीय माझे बांधव आहे, तर हे कुठे गेलं? आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी आज जोपर्यंत आपण सर्व एकत्रित येणार नाही, संघटित होणार नाही, तोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही. आणि आज हिच्यावर हा प्रसंग घडला, उद्या तुमच्या माझ्या कोणावरही, तुमच्यावर, माझ्यावर, माझ्या मुलीवर, आपल्या सर्वांच्या घरी छोट्या छोट्या मुली आहे, कोणावरही अतिप्रसंग हा येऊ शकतो, अशी दुर्घटना ही घडू शकते. म्हणून समाजामध्ये ही मानसिक विकृती बाजूला गेली पाहिजे आणि या सगळ्या अत्याचार करणाऱ्यांवर कडक कारवाई जोपर्यंत होणार नाही आणि जे अधिकारी याच्यामध्ये त्यांना साथ देत असतील, हे कोणाच्या दबावामध्ये जेव्हा काम करत असतील, तर तिथे अशा अधिकाऱ्यांचं सुद्धा निलंबन हे तात्काळ व्हायला पाहिजे. एवढी मागणी आम्ही या मार्फत आम्ही शासनाला, प्रशासनाला इथे करत आहोत.
मी डॉक्टर विजया ठाकरे नंदुरकर हा nathjogi samaj, हा भटका samaj यांना प्रमुख मार्गामध्ये आणण्यासाठी दिवसांरात्र आमचे सगळे इच्छा सदस्य कार्यकर्ते हे काम करत असतात की हा samaj जो शिक्षणापासून वंचित आहे, हा सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे, यांना घरं नाही, दार नाही, जागा नाही राहण्यासाठी यांना आपण कशा प्रकारे मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. आणि आज आमच्यापैकी जर असा कोणावर अतिप्रसंग होत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही आणि हा अन्याय अत्याचार आम्ही सहन करणार नाही. त्याच्यासाठी आम्ही नेहमी एकत्रित राहू, लढू आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा हा सातत्य आम्ही नेहमी सुरू ठेवू आणि हिला आम्ही नक्की न्याय मिळवून देऊ. आणि आपल्या प्रशासनाला विनंती करते, इच्छा तहसीलदार साहेब असतील, इच्छे PI साहेब असतील, आपण स्वतः जाऊन तिथे चौकशी करावी आणि ज्या दिघोईच्या PI ने या गोष्टीमध्ये लक्ष घातलं नाही किंवा जाणून बुजून दुर्लक्ष केलं आणि त्या तिच्या आरोपींना त्यांनी क्षय देण्याचं काम केलं, त्यांना आपण तात्काळ निलंबन करावं अशी मागणी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा करणार आहोत. बस या ठिकाणी एवढं सांगते. आणि या मुलीसोबत या संपूर्ण माझा हा परिवार आहे, कारण हे गाव इथे मी रेग्युलर इथे सेवा देत असते, माझं केंद्र इथे चालत असते, यांच्या प्रत्येक सुखादुखात आम्ही.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.